नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आत्ताच काही दिवसांपूर्वी इथे पुण्यामध्ये एक अमोल कुलकर्णी नावाचे व्यक्तिमत्व, म्हणजे साधारणतः साठीच्या आसपासचे गृहस्थ माणूस, म्हणजे मला त्यांना त्या माणसाला काय म्हणतात त्याला आदरातिथ्य बोलणंसुद्धा मला अत्यंत क्लेश होतो आहे, इतकं ते घृणास्पद कृत्य त्यांनी केलं. म्हणजे शिवस्मा शिवाजी महाराजांचं जे तिथे ह्यांनी स्मारक वगैरे जे काय बांधलेलं आहे त्याच्या दरवाजावर ह्या गृहस्थ ह्या माणसानी लघुशंका केली आणि त्याचं चित्रीकरण त्यांच्या बायकोनी केलं. म्हणजे निर्लज्ज, हलकटपणा, नालायकपणा, मानस म्हणजे नतद्रष्टपणा, काय तुम्ही म्हणाल ते, काही शिव्या, काही शब्द, काही शिव्या इथे वापरता येत नाहीत मला या ह्याच्यामध्ये, पण अत्यंत हलकट असं ब्राह्मण समाजावर कलंक असणारा हा नीच अमोल कुलकर्णी माणूस आहे. मला त्यांचं घर माहीत नाही इथे, नाहीतर मी त्यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना मी काय म्हणतात त्याला सण वाजवलं असतं म्हणणं चुकीचं आहे, कारण वयाने मोठे असल्या कारणामुळे मला आणि कायदा हातात न घ्यायचा घेता येत नसल्या कारणामुळे त्यांना फक्त एक शिव्या शाप मात्र अगदी देऊ शकतो आपण, देतोच म्हणजे आम्ही. आणि कुठलाही ब्राह्मण हा ह्या त्यांच्या कृतीचं या समर्थन करणार नाही आणि करत नाही. माझं प्रत्येक म्हणजे हा हे अमोल कुलकर्णी आणि परत हे एवढं सगळं करून ते देवेंद्र फडणवीसचं नाव घेतात. देवेंद्र फडणवीसची एवढी उंची आहे, वास्तविक या अशा लोकांना उचलून पंधरा दिवस आतमध्ये टाकलं पाहिजे किंवा महिनाभर आतमध्ये टाकलं पाहिजे. यांना कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारची बेल मिळाली नाही पाहिजे. हा झाला हा कायदेशीर भाग किंवा काय हे आहे, कारण शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची नाही, संपूर्ण हिंदू धर्माची अस्मिता आहे. आणि म्हणजे आज असा हिंदू नाही की जो शिवाजी महाराजांना मानत नाही. आणि त्या महाराजांच्या शिवसृष्टीच्या दारावर आणि त्याचं चित्रीकरण त्या बाई करतात, त्या बाईंना लाज वाटली नाही? तो माणूस तर निर्लज्ज, नालायक, नतद्रष्ट, हलकट माणूस आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण त्या बाई ह्या गोष्टीचं चित्रीकरण करतात, व्हिडिओ काढतात, याचं म्हणजे त्या बाईंवर सुद्धा जे काही खटले भरता येत असतील ते भरायला पाहिजे. आणि परत ते देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतात, इतका हलकट नालायक माणूस. माझी सगळ्या ब्राह्मण समाजाला विनंती आहे की ह्या मान ह्या अमोल कुलकर्णी जे घराणं आहे यांना वाळीत टाकावं, यांच्याशी कोणीही कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवू नये.
म्हणजे एक आज काय म्हणतात त्याला, काही लोक आजही आमच्याकडे आदर्श म्हणून बघतात आणि अशी विकृत काही गोष्टी केलात तर तुम्हाला कोणी का तुम्हाला सोडावं? नशीब तुम्हाला त्यांनी त्या दिवशी फटके मारून तुमचं काही हे नाही झालं. खरं तुम्ही त्या लायकीत म्हणजे पण नाही आहात. म्हणजे ह्या अशा लोकांना सुशील कुलकर्णी ॲनालायझरनी खूप म्हणजे तो जे काय बोलला ते मी बोलू खरंच बोलू शकत नाही. म्हणजे त्यांनी जे काय कापून टाका वगैरे जे काय म्हटलेलं आहे सुशीलनी ते अगदी योग्य आहे. म्हणजे आज अशाच काय म्हणतात त्याला शिक्षेची यांना गरज आहे, अशाच शिक्षेची यांना गरज आहे. पण आज आपल्याला आपल्या संविधानामुळे आपण हे करू शकत नाही. म्हणजे कुठलाही ब्राह्मण समाज हा यांना पाठिंबा देत नाही, कुठलाही ब्राह्मण समाज कोरटकरांना पाठिंबा देत नाही, अशा कुठल्याही लोकांना ब्राह्मण समाज पाठिंबा देत नाही. ऑन the contrary यांचं खंडनच करतो. आणखीन काय म्हणते म्हणजे माझं तर म्हणणं आहे यांना वाईट टाकावं, यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवू नये, कुठ रोटीबेटीचा व्यवहारसुद्धा यांच्याशी कुठल्याही ब्राह्मणांनी करू नये, ब्राह्मणांनी नाही कुठल्याही हिंदूंनी करू नये. आणि यांना काय शिक्षा देता येऊ शकते कायदेशीर, त्याच्यातली कठोरातली कठोर शिक्षा यांना द्यायला पाहिजे. त्याशिवाय ही मानसिकता बदलणार नाही. अमोल मिट अमोल कुलकर्णी हे म्हणजे माझंही आडनाव कुलकर्णी आहे, अमोल कुलकर्णी म्हणून मला लाज वाटते ह्या अमोल कुलकर्णीचं नाव हे करण्यासाठी. इतका नीच आणि नतद्रष्ट आणि हलकट आणि नालायक माणूस आहे. म्हणजे कोणी कायदे पंडित असतील तर त्यांनी अवश्य सांगावं मला की बाबा यां यांच्यावर खटला भरून कुठली शिक्षा यांना देता येते. जी कठोरातली कठोर शिक्षा आहे मी खटला भरतो त्यांच्यावर. आणि कोणाला यांचं घर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये त्यांचा पत्ता टाका, मी त्यांच्या घरी जाऊन व्हिडिओ करून त्यांना मी काय बोलायचं ते बोलतो मी. कायदा हातात घेता येत नसल्या कारणामुळे यांना ह्या लोकांना शिक्षा देता येत नाही आपल्याला, नाही तर हे अत्यंत कठोर शिक्षेला पात्र आहेत ही लोकं. त्यामुळे कुठलाही ब्राह्मण यांना हे करणार नाही. आणि माझी प्रत्येक ब्राह्मण समाजाला ही विनंती आहे की ह्या घराण्याला वाळीत टाका, हे ब्राह्मण समाजाला कलंक आहेत. आज एवढंच, धन्यवाद.